सर्वांना नमस्कार. आज आपण आठव्या भागातले काही प्रश्न बघणार आहोत. जे प्रश्न आत्ता झालेली कंबाईन एक्झाम आहे 21 सप्टेंबरची, त्या माझे ऑलरेडी आलेले आहेत. प्रश्न आकृतीवर दिलेला आहे, याच्यात 2-4 प्रकारच्या आकृती दिलेले आहे, पण मी मराठी आणि इंग्लिश दोन्ही प्रश्न वाचले तर त्याच्यात मला गडबड दिसली आहे मराठीच्या याच्यामध्ये. मराठीत याच्यामध्ये ते 4 नंबरला काय म्हणतात की चौकोन हा खेळाडू दर्शवतो, पण इथं हा बी चौकोन आहे आणि हा बी चौकोन आहे. चौकोन म्हणजे काय, फक्त 4 कोन असणारी आकृती. पण ऍक्च्युअली त्याने काय म्हणायला पाहिजे तर चौरस म्हणायला पाहिजे होतं. जे इंग्लिशमध्ये जे आहे खाली प्रश्न तिथं स्क्वेअर म्हटलेलं आहे, तर तिथं ते फेसोफेस बसतो की चारी बाजू इक्वल असणे आणि चारी कोन 90च्या अँगलमध्ये असणे, इथे 90च्या अँगलमध्ये त्याला चौरस म्हणतात. मी थोडं करेक्ट करतो, जे मराठी मीडियमची मुलं आहेत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतात या प्रश्नावर. तर मित्र, प्रश्न असा आहे त्यांचा की कलाकार आणि डॉक्टर असणारी संख्या किती आहे, परंतु गायक किंवा खेळाडू नसला पाहिजे. आता गायक म्हणजे त्रिकोणामधले आहेत, म्हणजे 4 नसला पाहिजे, आणि खेळाडू त्यांनी काय म्हटलेलं आहे तिथे स्क्वेअर मध्ये म्हटलेलं आहे, इंग्लिशच्या ह्याच्यात बरोबर म्हटलेलं आहे, तर तो 6 नसला पाहिजे, परंतु तो काय असला पाहिजे, कलाकार आणि हा असला पाहिजे. म्हणजे आयात, आयात म्हणजे काय, समोरासमोरील बाजू एकरूप आणि सगळे अँगल काय 90 डिग्री. तर इथे समोरासमोरील बाजू एकरूप म्हणजे डॉक्टर असणार आहे, म्हणजे 12 त्याच्यामध्ये बरोबर बसतात. मग आन्सर नंबर 4 तुमच्यावर करेक्ट असणार आहे. ठीक आहे, चालेल, पुढचा प्रश्न घेऊया आपण. तर मराठी मीडियमचे विद्यार्थी इथं वेन डायग्राम मध्ये पण तुम्हाला काय सिंपल प्रश्न विचारला आला की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कुठला विषय निवडला. तर अशा वेळेस काय करायचं माहितीये, आतमधले बरेच नंबर कॉमन आहे, तर पहिले बाहेरचं बघायचं, मेजर कुठलं आहे आणि लहान कुठलं आहे. तर आता इथे 9 आणि 9 आलेले आहेत, तर हे उडून टाकायचे, हे दोन विषय नसणार. मग काय कॉम्पिटिशन लागली या दोन विषयामध्ये. तर याच्यामध्ये आता इथे 16 आहे आणि इथे 19 आहे, हा मोठा नंबर आलेला आहे. फक्त आतलं चेक करून घ्यायचं का ते काय प्रॉब्लेम आहे. 18 18 कॉमन आहे, त्यात काही फरक पडणार नाही. 20 पण कॉमन आहे, तिथे काही फरक पडणार नाही. बाकी कंपॅरिझन होईल आता या 3 नंबरचं, 15, 13 आणि 16. इथं 13 13 कॉमन आहे, याच्यात काही फरक पडणार नाही, ते ऍड होत राहतील. आता इथं बघा 15 मोठे आहेत, म्हणजे हा नंबर इथं मोठा दाखवतो, इथं 12 पेक्षा 16 मोठे आहे, म्हणजे याची बेरीज सगळ्यात जास्त आहे. तर सगळ्यात जास्त विषय निवडणारे विद्यार्थी म्हणजे कुठला विषय निवडणारे विद्यार्थी म्हणजे विज्ञान विषय. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊया, सिंपल आहे मित्र. या प्रश्नामध्ये सी 2000 ला 55 प्रवेश झाले होते, तर सी 2006 ला 40 प्रवेश झाले, तर प्रवेशाची संख्या किती पट कमी झाली आहे ते सांगायचे तुलनेमध्ये. एकूण प्रवेश किती कमी झालेले आहेत, दोन्हीचं सबट्रॅक्शन जर केलं तर 15 प्रवेश कमी झालेले. तर मग हे 15 55च्या किती पट आहे हे जर आपल्याला कळालं तर आपल्याला उत्तर देता येईल. तर 55 म्हणजे काय आहे, त्यावेळेचे 100% येतं.
तर आता याच्या काय करायचं आपल्याला, याचे जर आपण 10% जर काढले तर इकडे 10 न डिवाइड करावं लागेल, म्हणजे 10% होतील. तर तिकडे पण 10 न डिवाइड करायचं, म्हणजे इकडे 5.5 प्रवेश होतील 10%साठी. तर आपल्याला हे 15 वर न्यायचं, तर मग याचे जर तिप्पट केले तर काय होतील, 16.5 होतील 30%साठी. तर मग 15 आहेत म्हणजे दीडनच कमी आहे. तर मग अप्रॉक्सिमेटली काय असणार आहे, जर 15% जर उत्तर असेल, आता हे उत्तर नसणार आहे कन्फर्म याच्यावरून, कारण 15 प्रवेश जवळपास 16चे आहे, म्हणजे 30% जवळपासचं उत्तर आहे, म्हणजे हे बी उडालं. ठीक आहे, 30%पेक्षा कमी उत्तर आहे, पण दोनच उत्तर आहे 30%पेक्षा कमी, 27, 27, 27.27% आणि 15%. 15% हे खूप कमी होऊन जातं मित्र. 15% म्हणजे प्रवेश किती होणार आहे, याच्या दीडपट, म्हणजे याचे दीडपट म्हणल्यावर 8च्या जवळपास होऊन जातील, म्हणजे उत्तर 2 is correct, 27.27 हे तुमच्यावर उत्तर असणार आहे. तर असं टेक्निकली यूज करून उत्तर काढायचं. हा एक प्रश्न आहे व्हेन डायग्रामवर. याच्यामध्ये असं विचारलेलं आहे त्यांनी की दोन विद्यालय दिलेले आहे आणि परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. तो काय म्हणतो की प्रकृती विद्यालयाच्या इंग्रजीला जे विद्यार्थी परीक्षेला बसलेत त्या विद्यार्थ्यांची संख्या ही एकूण विषयामध्ये दोन्ही शाळेत जेवढे विद्यार्थी बसले त्याच्या फरकाच्या किती पट आहे. तर मग काय करावं लागेल अशा वेळेस, आता हे किती ते इंग्रजीला बसलेले प्रकृती विद्यालयाचे 20 आहेत. ठीक आहे, आता काय करायचं, टोटल विद्यार्थी किती बसलेले आहेत प्रकृती विद्यालयामध्ये, म्हणजे 20 अधिक 10 30, 30 अधिक 25 55, 55 अधिक 10 65. तर प्रकृतीमध्ये 65 बसलेले आहेत सगळ्या सब्जेक्टमध्ये. आणि संस्कृती विद्यालयात किती बसलेले आहेत, इथे 10 बसलेत, इथे गणितात 15 बसलेत म्हणजे 25 झालेत. या विषयामध्ये 30 बसलेत, 25 आणि 30 55 झाले. आणि या विषयामध्ये 5 बसलेत वादविवादमध्ये, म्हणजे 60 झाले एकूण विद्यार्थी दुसऱ्या विद्यालयाचे परीक्षेला बसलेले. दोन्हीचा फरक किती झाला, 5 झाला. आता 5च्या इंग्रजीला बसलेले जे विद्यार्थी आहे प्रकृतीचे ते किती पट आहेत, 4 पट आहेत, म्हणून तुमचा ऑप्शन नंबर 4 करेक्ट आहे, 4 पट विद्यार्थी आहे फरकाच्या. ठीक आहे, या चारही नवी भाग जाणाऱ्या नंबर कुठला आहे यामधला, या चारही नंबरनं डिव्हिजिबल असणारा कुठला नंबर आहे. तर तुम्हाला जर कसोटी माहीत असतील डिव्हिजनच्या, निदान 11 ते 15 पर्यंत तरी माहिती पाहिजे, निदान 10 पर्यंत तरी कसोट्या माहीत पाहिजे. तर 8ची कसोटी अशी आहे की शेवटच्या 3 नंबरला जर परफेक्ट भाग जात असेल 8 न, तर तो पूर्ण नंबर 8 न डिवाइड होतो, तो डिव्हिजिबल असतो. तर जातो का 160ला 8 न डिवाइड होतं का? होतं, 20चा भाग बसतो, तर इथे 8 न डिवाइड होतं. याला होतं का 96, म्हणजे 120चा भाग बसतो, 12 8 96, याला पण 8 न डिवाइड होतं. इथे बघा 700 दिलेले, याला 8 न डिवाइड होतं का? 8 8 64, 6 उरले, शून्याचा वर येऊन घेतला, 60 झाले, 8 7 56, नाही जात, हा नंबर कटला, तो परत चेकच करायचा नाही. आणि याला 8 न भाग जातो का? 52 आहे तिथं, 8 सकम 48, खाली उरले 4, वर येऊन घेतला शून्याचा, 8 पंचे 40, 65 आन्सर येतो. याला 8 न भाग जातो. पुढच्या याच्यात 9ची कसोटीचा यूज करताना हे तीनच नंबर चेक करायचे, ऑलरेडी हा उडून गेलेला आहे, 8 नच त्याला डिवाइड होत नाही. तर 9ची कसोटी काय आहे मग? जर सगळ्या नंबरच्या बेरजेला या नंबरचे ऍडिशन करायचे, 6 + 1 + 6 + 5 किती येतात? 18, 18. त्याला जर 9 न डिवाइड होत असेल तर या पूर्ण नंबरला 9 न डिवाइड होतं, म्हणजे बेरीज 18 येते, म्हणजे 9 न डिवाइड होतं. याची बेरीज करा, 9 6 15, 15 अधिक 6 21, 21 अधिक 3 24, 24ला 9 न डिवाइड होत नाही, म्हणजे 9च्या कसोटीत उतरला नाही, पूर्ण नंबर 9 न डिवाइड होत नाही. इथे काय करायचं, 7 आणि 9 किती झाले? 16, 16 अधिक 2 18, 18 9 न डिवाइड होतं, या नंबरला 9 न डिवाइड होतं पूर्ण. त्याच्यानंतर काय, 5 2 7, 7 + 7 14, 14 अधिक 4 18, 18ला 9 डिवाइड होतं, म्हणजे या नंबरला बी 9 डिवाइड होतं. पुढच्या हा नंबर चेक करायचा नव्हता, पण आपण चेक करून घेतला, ठीक आहे, तुम्हाला तुमच्यासाठी म्हणून, ठीक आहे. पुढच्या याच्यात तुम्हाला या दोन नंबरला डिवाइड होत नाही तर दोन नंबर चेक करायचं काम नाही. 10ची कसोटी काय, शेवटी जर 0 असेल तर त्या नंबरला 10 ने डिवाइड होत असतं, सगळ्या नंबरला 10 ने डिवाइड होतं. 11ची कसोटी बघूया. 11ची कसोटी काय, याचे सम प्लेसेसवर येणाऱ्या नंबरची बेरीज. सम प्लेसेस म्हणजे काय, इव्हन नंबर, इव्हन प्लेसेस म्हणजे 2 4 6 त्याची बेरीज करायची, 6 आणि 6 12, ठीक आहे. आणि even places, odd places, odd places म्हणजे काय, विषम प्लेसेस, विषम म्हणजे 1 3 5 याची बेरीज करायची म्हणजे 6. याचं सबट्रॅक्शन आयदर 0 यायला पाहिजे किंवा 11 यायला पाहिजे, तर त्या संख्येला 11 भाग जातो, अदरवाईज जात नाही. तर याचं सबट्रॅक्शन 6 यायला लागलं तर याला 11 न डिवाइड होत नाही, म्हणजे हा नंबर तुमचा उडाला. मग आता हा चेक करायचंच काम नाही, तुम्ही डायरेक्टली हा आन्सर लिहू शकता, answer number 4 is correct. परंतु चेक करून घेऊ आपण आता. इथे बघा, सम ठिकाणी काय काय येतं? 2 आणि 7, म्हणजे दोन्हीची बेरीज किती येते? 9. आणि इवन नंबरला 9 आली बेरीज. ऑड प्लेसेसला काय होणार? विषम प्लेसेसला 1, इथं 0 आहे नंबर 1 प्लेसला, 5 आणि 4, म्हणजे इथे 9 होईल. तर 9 मायनस 9 काय येतं? 0. मग जर सबट्रॅक्शन 0 येत असेल तर त्याला 11 न डिवाइड होतं, म्हणजे इथे 11 न डिवाइड. याला 2 ला चेक करायचं काम नव्हतं, पण मी चेक करून देतो तुम्हाला अजून तुमच्या 11ची क्लिअर होण्यासाठी. इथं 0 आहे, 9 आहे आणि 3 आहे, तर इथे 12 होतात आणि 6 आणि 6 हे 12 होतात. 12 वजा 12 काय झाले? 0. म्हणजे याला 9 न 11 न डिवाइड होतं. अजून एक नंबर सापडला त्याच्यात 11 न डिवाइड होणार. इथे काय होईल? 9 मायनस 9, म्हणजे बेरीज जर केली तर 0 अधिक 9 9, 7 अधिक 9 9, 9 वजा 9 0, याला पण जातं. हे 3 नंबर 11 न डिवाइड होणारे आहेत, पण 4 न डिवाइड होणारा हा नंबर सापडला. Option number 4 is correct. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम घेऊया.